मी आज तुम्हाला कला याची गोष्ट सांगणार आहे. एकदा अकबर बादशाह आपल्या दरबारात बसलेला असतो. त्यामुळे तारासिंग नावाचा एक सिंगर असतो. तो खूप चांगलं गाणं गात असतो. तर मग अकबर बादशाला त्यांना त्याचं गाणं खूप आवडतं. ते फार खुश होतात. ते म्हणतात की अरे वा, तू कितना चांगलं गातोस. तू ज्यांच्याकडनं शिकला आहे मला घेऊन चल ना त्यांच्याकडे, मला भेटायचं आहे. ते म्हणतात, तारासिंग म्हणतो की कोणी त्यांच्यासमोर गेलं तर ते गाणं गाणं बंद करतात. अकबर बादशाह म्हणतो, पण मला त्यांना भेटायचं आहे. त्याच्यावर तारासिंग म्हणतो, ठीक आहे, तुम्हाला पण लपून त्यांचं गाणं ऐकावं लागेल. अकबर बादशाह तयार होतात. ते झाडामागे लपतात आणि त्यांचं गाणं ऐकतात. तर मग अकबर बादशाह म्हणतं, अरे वा, तुझं गाणं तर कितना चांगलं आहे, पण तुझ्यापेक्षा त्यांचं गाणं चांगलं आहे, याचं कारण काय? त्याच्यावर तो म्हणतो तारासिंग, महाराज, मी तुम्हाला खुश करण्यासाठी गाणं गातो आणि माझे जो गुरुजी आहे ते करायला खुश करण्यासाठी गाणं गातात, म्हणून तुम्हाला माझा त्यांचा आवाज जास्त आवडला. अशी होती एक कला याची गोष्ट.